स्वर्गीय अजितदादा पवार यांचा अस्थी कलश पेणमध्ये खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील यांच्यासह राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी घेतलं दर्शन. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचा अस्थी कलश पेण राष्ट्रवादी कार्यालयात आणण्यात आला. यावेळी भाजपचे राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील आणि आमदार रविशेठ पाटील यांनी उपस्थित राहून अस्थी कलशाचं पूजन करून दर्शन घेतलं. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील कलश पूजन करून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते भावूक झाले होते.
आहे, दादा हे बहुआयामी आयामी अशी व्यक्ती होती. या व्यक्तीला कोण अजात शत्रूही कोणी नव्हता. दादा सर्व लोकात समाविष्ट आणि सगळ्या विरोधकांना सुद्धा प्यारी होते. असं एक डायमंड डायनॅमिक लीडर होते. त्यांना कधीही राजकारण हा जरी गौण असला तरी ते स्वतः जे आहेत ते ऐंशी नव्वद टक्के समाजकारणी होते आणि म्हणून त्यांच्या बाबतीत या महाराष्ट्राला फार हळहळ निर्माण झाली. खरं या काळात खरं म्हणजे त्यांनी जायला नको होतं. ते परमेश्वराने काय त्यांच्यावर आघात केला ते परमेश्वराला माहिती, परंतु आज आपल्यातून ते गेले. खरं म्हणजे भावपूर्ण त्यांना श्रद्धांजली व्हायची.
आता माजी म्हणावं लागेल असे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादांचा अस्थिकलश आज पेण नगरीमध्ये दर्शनाकरता आलाय. खरं तर कुणाच्याही स्वप्नामध्ये नसणारी किंवा कल्पनेतही नसणारी ही घटना आज दुर्दैवानं घडून आलेली आहे. महाराष्ट्र एक जाणत्या कार्यकर्त्याला, जाणत्या राज्यकर्त्याला, महाराष्ट्राची संपूर्ण जाण असलेल्या एका नेत्याला या ठिकाणी मुकलेला आहे. आता आपण फक्त अस्थिकलशाचं दर्शन घेऊ शकतो. त्यांचा विचार जे महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेणारे जे आहेत त्या पावलावर आपण पाऊल टाकून आपण पुढे चालू शकतो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.